कोल्हापुरात ग्लोबल कलर्स आणि केमिकल या कंपनीची डीलर्स मीट उत्साहात पार पडली. गेल्या 18 वर्षांपासून ग्लोबल कलर्सनं मार्केटमध्ये आपला ठसा उमटवलाय. ग्लोबल कलर्सचे ब्रँड अँबॅसिडर संदीप पाटील यांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापुरातील 150 डीलर्स या मीटमध्ये सहभागी झाले होते. यावेळेस ग्लोबलचे डायरेक्टर मेहुल सचदे तसंच पंकज पेंट्स ओनर पंकज तलरेजा, अभिनेता चिराग पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ग्लोबल कलर्सच्या वतीनं आगामी काळात उत्पादित होणाऱ्या नवीन प्रोडक्टबाबत माहिती दिली गेली. तसेच ग्लोबलचे रंग हे इतर कंपन्यांच्या तुलनेत चांगले असून दर देखील कमी असल्याचं सांगितलं गेलंय. ग्लोबलमार्फत दरवर्षी डीलर्स आणि पेंटसाठी वर्षभर विविध कार्यक्रम देखील राबवले जातात. यावेळेस उपस्थित डीलर्सना संदीप पाटलांच्या हस्ते त्यांची स्वाक्षरी असणारी बॅट गिफ्ट केली गेली आहे.
जसा बदल मी म्हणतो की घडणं आवश्यक असतं आयुष्यामध्ये, तसा ह्या पेंटच्या माध्यमातून त्यांनी जे बदल घडवलेले आहेत, विविधता जी त्यांनी आणलेली आहे, ते खरंच अभिमानास्पद आहे आणि मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. जे प्रॉब्लेम्स पूर्वी असायचे ते सगळे दूर केलेले आहेत ग्लोबल पेंट्सने आणि नुसत्याच भारतभर नाही तर जगभर त्यांचं नाव व्हावं ही मनापासून माझी इच्छा आहे.
Kolhapur आमचा एक लई मोठा सेंटर आहे, जिकडे ग्लोबल कलर्सनी आपली सुरुवात केली होती 2011ला. आणि आमचे इकडेचे आमचे चॅनल पार्टनर्स, आमचे डीलर्स भरपूर आहेत आणि कोल्हापूरचे आमचे डिस्ट्रीब्युटर आहे पंकज पेंट्स. आणि इकडे आमच्या हे प्रेमाने आम्ही आमचे ब्रँड अँबॅसेडरला इकडे एक आमचे उपस्थिती घेऊन आम्ही कोल्हापूरला आभारी आहे. कोल्हापूरने आम्हाला लई भरपूर सपोर्ट केला आहे आणि कोल्हापूरमध्ये आम्ही लई सक्सेस भेटला आम्हाला इकडे कोल्हापूरमध्ये आणि आमचे प्रॉडक्ट लई चांगल्या प्रमाणाने आज विकतात.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.